जिल्हा परिषद शाळा टिकवण्यासाठी करमाफीचा निर्णय घेणारे भडगाव सरपंचाने शिक्षण विभागाच्या उदासीनतेमुळे सरपंचपदाचा दिला राजीनामा. जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थ्यांना प्रवेश दिल्यास त्या पालकांचा वर्षभराचा कर माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय बुलढाणा तालुक्यातील भडगाव मायंबा ग्रामपंचायतने घेतला होता. या निर्णयानंतर विद्यार्थी संख्या 16वरून 75पर्यंत गेली होती. मात्र मोडकळीस आलेली शाळेची इमारत आणि प्रशासनाची उदासीनता यामुळे आता पुन्हा एकदा पालक आपल्या मुलांना दुसऱ्या शाळेत प्रवेश देत आहेत. त्यामुळे ग्रामपंचायत सरपंच अनुसया खडके यांनी आपल्या सरपंच पदाचा राजीनामा दिला आहे. केवळ शिक्षण विभागाच्या उदासीनतेमुळे पदाचा राजीनामा द्यावा लागत असेल तर ही शोकांतिका म्हणावी लागेल. आपल्या सरपंच पदाचा राजीनामा दिल्याची माहिती सरपंच अनुसया खडके यांनी आज 25 जुलै रोजी दुपारी 1 वाजता दिली आहे.
आम्ही निर्णय कशासाठी घेतला होता की मुलं मुलाकरता शाळा शाळा करताच ना, पण काही व्यवस्था नाही शाळेमध्ये. मग एकच निर्णय घेतला आम्ही की शासनाला जर आम्ही मागणी केली, पण त्यानं काही पूर्ण केलीच नाही. मग बालकायले पालकायला निर्णय घेतला, पण 70 मुलं झालते तर ते बी आता काढून घ्यायची व्यवस्था करू राहिली. म्हणजे ते शाळेचे हे बी ऍडमिशन बी घेत नाही, काहून की मुलं जास्त होतात म्हणून सनी. आणि आमची मागणी काहीच शासनाला पूर्ण केली नाही. मग आम्ही त्याच्याकरता राजीनामा दिला.
पहिले किती विद्यार्थी होते त्या शाळेत?
फक्त 12.
आता तुम्ही निर्णय घेतल्यानंतर किती झाले होते?
75 झाले होते.
बरं, तिथले ते मुख्याध्यापिका, त्याचं काय म्हणणं आहे?
त्याचं म्हणणं आहे की जास्त मुलं होते, व्यवस्था काहीच नाही शाळेची जसं.
काय काय दूर तिथं काय सुविधा पाहिजेत?
तिथं चार खोल्या पाहिजे होत्या, काही ते फाटील पत्र होते तर ते काहीच नाही ना, सुविधा काहीच नाही ना.
सध्या गळते का ते पाणी?
हा, गळत ते, बदबद गळत.
तुम्ही कोणाकडे राजीनामा दिला मग?
बुडवकडे.
तुमची आता काय शासनाला काय मागणी असणार आहे?
हेच आता चार खोल्या द्या आणि ते व्यवस्थित ती शाळा पूर्ण ती पत्रगित्र व्यवस्थित करून द्या.
भडगाव येथील सर्व गावकऱ्यांच्या पुढाकाराने जिल्हा परिषद शाळेमध्ये आणि ग्रामपंचायतच्या ऐतिहासिक निर्णयामुळे इथे 16 विद्यार्थी होते पहिले, 16वरून जवळपास 70 ते 75 विद्यार्थी झाले होते. आणि इथं मुख्य शिक्षक असेल, इतर कोणत्याही सुखसुविधा नसल्यामुळे इथले जे विद्यार्थी होते ते आपले विद्यार्थी प्रवेश संख्या इथले घटत आहे.
वारंवार निवेदन देऊन सुद्धा इथं कोणत्याही प्रकारची सुविधा नाही आणि या सुविधा नसल्यामुळे माझ्या आई सरपंच या पदाचा त्यांनी राजीनामा दिला.
आमच्या ग्रामपंचायतनं चांगला ऐतिहासिक निर्णय घेतला. इथं पाणी पट्टी, घरपट्टी माफ केलं. त्याच्यामुळं माझा इंग्लिश मिडियमला मुलगा म्या जिल्हा परिषदमध्ये ॲडमिशन केलं, पण त्याला इथं चांगल्या बा त्याच्या इमारती पाहिली तर बा ती त्याच्यात पाणी गळतं समजून घ्या. ती नवीन इमारती बांधल्या पाहिजे. बाकीच्या सुविधा इथं चांगल्या सुविधा नाही. त्या सुविधा शासनानं इकडं दुर्लक्ष करत आहे आमच्या शाळेकडं. त्यांना चांगलं लक्ष द्यायला पाहिजेत. माझा मुलगा नाही इथं ॲडमिशन नाही झालं तर इथं एकही मुलगा शाळेत राहणार नाही बा.